नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे कांद्याचा खूपच टेस्टी असा झुणका बनवत आहे आणि तो झुणका कसा बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बघा, इथे गॅसवर कढई ठेवली आहे. कढई गरम झाल्यानंतर 2 चमचे तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं घालून घेतलं आहे. जिरं मोहरी आपल्याला चांगली तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला भरपूर असं लसूण घालायचं आहे. बघा, इथे मी 7-8 पाकळ्या लसणाच्या अशा बारीक कट करून घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये लसूण घालून घेतला आहे. आणि लसूण आपल्याला एखाद मिनिटभर असा मस्त परतून घ्यायचा आहे. तर बघा, लसूण परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. तर कांदा इथे मी उभा चिरून घेतलेला आहे आणि शक्यतो कांदा उभाच चिरून घ्यायचा. म्हणजे कांदा आहे ना, मी कमीत कमी मीडियम साईजचे 3 ते 4 कांदे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कांदा कमी जास्त करू शकता. कांदाही आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि हे बघा, असा सुट्टा करून घ्यायचा आहे. आणि कांदा लवकर परतण्यासाठी ना यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, अगदी पाव चमचा. म्हणजे काय होतं, मिठाने कांदा लवकर परतला जातो, कांद्यातलं मॉइश्चर लवकर कमी होतं आणि कांदा अगदी झटपट परतला जातो आणि असा सुट्टाही लवकर होतो मिठामुळे. तर हे महत्त्वाचं आहे. कांदा परतताना तुम्ही केव्हाही म्हणजे कुठलीही भाजी करताना जर तुम्ही कांदा घालत असाल तर कांद्यामध्ये 1-2 चिमूट मीठ अवश्य घाला, म्हणजे कांदा लवकर परतला जाईल. तर बघा, इथे कांदाही आपला परतून झालेला आहे. एक 3-4 मिनिटात कांदा व्यवस्थित परतून होतो बघा. त्यानंतर यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. बघा, तर मी इथे कढीपत्ता घालून घेते आहे. असा फ्रेश असा कढीपत्ता इथे मी घालून घेतलेला आहे आणि कढीपत्तासुद्धा आपल्याला 2-3 मिनटं परतून घ्यायचा आहे. तर बघा, इथे कढीपत्तासुद्धा मी आता परतून घेते आहे. खूप सुंदर हा झुणका होतो मैत्रिणी, नक्की ट्राय करा. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग घालून घ्यायचं आहे आणि छोटा 1 चमचा हळद मी इथे घातलेली आहे आणि मोठा 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. आणि हे आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये काही जास्त मसाले घालण्याची आवश्यकता नाही आहे. अगदी थोड्या साहित्यामध्येच हा आपला झुणका तयार होतो. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, त्याचा रंगही छान आलेला आहे आणि कांदा परततो त्याचा म्हणजे सुवासही एकदम छान येतोय. तर नक्की जरूर ट्राय करा कांद्याचा झुणका. तर बघा, इथे कांदा आता आपला मस्त मिक्स करून झाला आहे. त्यानंतर आपल्याला इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे. बघा, तर आता इथे हे सर्व मिक्स करून झालेलं आहे अगदी व्यवस्थित असं सर्व तिखट वगैरे कांद्यामध्ये पूर्ण मिक्स झाले. त्यानंतर ह्याच्यामध्ये ना आपल्याला अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. बघा, अर्धी वाटी पाणी घालायचं आहे, पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवून आपल्याला कांदा थोडासा शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे त्यातलं पाणी थोडंसं आपल्याला कोरडं होईपर्यंत हा कांदा शिजवून घ्यायचा आहे. तर बघा इथे एक 2-3 मिनिटांनंतर आपला कांदा चांगला शिजून झालेला आहे आणि कांद्यातलं पाणीही पूर्ण एकदम म्हणजे कमी झालेलं आहे, कोरडा झालेला आहे कांदा म्हणजे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि 2 चमचे बेसन पीठ घालायचे. बघा, पीठ आपल्याला चाळून घ्यायची बरं का, म्हणजे कसं होतं ते बेसन पिठाला अशा गुठळ्या वगैरे असतात, त्यासाठी पिठं आपल्याला चाळून घेऊनच घालायची आहे. त्यानंतर हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे आणि व्यवस्थित अगदी 2-3 मिनिट त्याला असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे कुठं जर त्या पिठाचं कोरडं वगैरे राहिलं, गुठळी वगैरे, तर ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. चमच्याचं असं काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा थोडीशी कोथिंबीर घालून परत मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे कोथिंबीर इथं आपल्याला जास्त लागते बरं का, कोथिंबीरीने छान टेस्ट येते. आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी ते बेसन पीठ, तांदळाचं पीठ कांद्यामध्ये एकदम व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला झाकण ठेवून एक 5 मिनिट व्यवस्थित एकदम मंद आचेवर आपल्याला हे थोडंसं वाफवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आणि ते थोडंफार लटकलं असेल तर ते व्यवस्थित असं काढून घेते बघा मी इथे. आणि पूर्ण आपल्याला असं ते जसं आपण मॅश करतो बटाटा वगैरे त्या पद्धतीने आपल्याला पूर्ण असं ते पीठ कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि 1-2 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे बघा आपल्याला. तर आपलं आता हे झालेलं आहे परतून. त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला ही कढई झाकण ठेवूनच अशी बाजूला ठेवून घ्यायची आहे, गॅसवरून बाजूला, आणि झाकणच ठेवायचं आहे. म्हणजे काय होतं ते खाली लटकलेलं वगैरे जर असलं तर ते थोडं त्याच्याने असं वाफेने ते मोकळं होतं. तर बघा इथे आपला झुणका तयार आहे. मी एका ताटामध्ये सर्व केला आहे मस्त कोथिंबीर वगैरे मिरचीसोबत आणि कारल्याच्या लोणच्यासोबत.
तर बघा, हे कारल्याच्या लोणच्याचा व्हिडिओ मी याआधी अपलोड केलेला आहे. नक्की चॅनलवर जाऊन कारल्याच्या लोणच्याचा व्हिडिओ बघा. आणि अप्रतिम असा हा कारल्याचं लोणचं इथं झालेलं आहे आणि आपला हा झुणकाही एकदम असा मस्त झालेला आहे. बघा, मी थोडासा तुम्हाला जवळून दाखवते. तुम्ही भाकरी चपातीबरोबर सर्व करू शकता किंवा मुलांच्या डब्यातही देऊ शकता असा झुणका बनवून. अगदी टेस्टी असा झुणका इथे तयार झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.